नमस्कार, आपण बघत आहात महापंचनामा न्यूज आणि आपल्यासोबत पुसदमध्ये कालावधीत आरोग्य सभापती म्हणून राहिलेले व त्यानंतर 14 वर्ष पाणीपुरवठा सभापती म्हणून यांनी पुसद शहरात आपलं स्थान गाजवलं असे आपल्यासोबत राजूभाऊ दुधे आहेत. भाऊ, काय सांगू शकाल आपल्या मीडिया माध्यमांना आपण जे काही आता की यवतमाळ जिल्ह्यातील महायुतीच्या सातही आमदारांनी राजीनामा द्यायला पाहिजे, याबद्दल आपण काय सांगू शकाल?
हा मतदारसंघ लोकसभा मतदारसंघ, या मतदारसंघात 6 भाजपचे, एक शिंदे गटाचा आणि एक अजितदादा गटाचा असे 6 आणि 7वा MLC आपल्या पुसदचा, असे सातही आमदार महायुतीचे आहेत. असे असतानाही या निवडणुकीत संजय देशमुख हे उद्धवसाहेब गटाचे उमेदवार महाविकास आघाडीचे हे 1 लाख मताधिक्य घेऊन विजयी होतात. त्यामुळे ही त्यांची नैतिक जबाबदारी आहे. आणि असे माझेच मत नाही तर सर्वसामान्य जनतेने सुद्धा हे मत व्यक्त केले आणि तशी चर्चासुद्धा शहरातनी मतदारसंघात आहे.
आपण याआधीही बंगल्यांचे खूप कट्टर समर्थक म्हणून ओळखले गेले होते आणि जवळचे सहकारी म्हणूनही आपण होते, पण आता या येणाऱ्या कालावधीत आपला दुरावा का?
माझा दुरावा होण्याचं कारण एवढंच आहे की मागच्या या निवडणुकीच्या अगोदर आमदार इंद्रनील नाईक हे शरद पवार गटातून अजितदादा गटात गेले, त्यामुळे आम्ही त्यांना सोडून गेलो नाही, ते आम्हाला सोडून गेले. आणि त्यांच्याविषयी या मतदारसंघात त्यांच्या कार्यक्षमतेविषयी किंवा त्यांच्या वैयक्तिक कार्यकर्त्याचा दुरावा, इवन काही मोजकेच लोक घेऊन चालणे आणि इतर जे प्रामाणिक कार्यकर्ते आहे या मतदारसंघात, मग ते ग्रामीणचे असो की शहरातले असो, यांच्याशी त्यांचा 5 वर्षात असलेला दुरावा त्यामुळे त्यांच्यावर मतदारांची आणि कार्यकर्त्यांची सर्वांचीच नाराजी एकत्रित आली. म्हणून परिणामी या मतदारसंघातला जे मतदान आहे, जेवढं स्वतः आमदार इंद्रनील नाईक यांनी स्वतःसाठी मतदान घेतलं तेवढंसुद्धा ते मतदान या निवडणुकीत घेऊ शकले नाही. आणि इथे दोन्ही आमदार एकाच गटाचे आहेत, भाजपचे आहे आणि राष्ट्रवादी अजितदादा गटाचे सुद्धा आहे. असे असताना सुद्धा या दोघांनी मिळून तर भरमसाठ मतदान द्यायला पाहिजे होते या मतदारसंघातून. आणि त्यांनी तसं सांगितलंसुद्धा होतं की आम्ही 40,000चा लीड या मतदारसंघातून राजश्रीताईला देऊ. इवन निलय नाईक आमदार जे आहेत त्यांनीसुद्धा असं सांगितलं होतं की आम्ही जास्तीत जास्त मतदानाचा लीड या मतदारसंघातून देऊ. असे असतानासुद्धा केवळ 3,000 मतदानाचं मतदान अधिक घेतलं या मतदारसंघातून आणि त्याचेच फलक लावले यांनी की आम्ही गड अबाधित ठेवला. वास्तविक पाहता गवली या गावातसुद्धा संजय देशमुख यांना मतदान जास्त आहे. आणि या मतदारसंघात आज दोन आमदार एकत्रित असताना सुद्धा जी परिस्थिती निर्माण झाली की त्या एका उमेदवाराला निवडून येण्यासाठी जेवढे मतदान पडले तेवढे सुद्धा त्यांना मतदान या लोकसभेतनी त्यांच्या उमेदवाराला मिळाले नाही. हे त्यांच्या कार्यशून्यचं प्रतीक आहे.
बरं, आणि एक महत्त्वाचा प्रश्न, कुठंतरी आज महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण झालं आहे, निश्चित सर्व जनतेला माहीत आहे. पण इंद्रनील नाईक जे पुसदचे आमदार आहे यांनी भाजपाला सपोर्ट देण्यासाठी जे अजितदादा पवार यांच्या गटात गेलेले आहेत, यांनी कुठेतरी पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता ते म्हणजे विश्वासात न घेता त्यांनी स्वतः निर्णय करून त्यांनी ते पाऊल उचललं का? त्यामुळे पदाधिकारी नाराज आहे का?
बरोबर आहे ना, त्यांनी ते स्वतः स्वहितासाठी अजितदादा गटात गेले. जाण्यापूर्वी कुठल्याही कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला किंवा सदर पक्षाच्या, ज्या पक्ष राष्ट्रवादी पवार साहेबाचा पक्ष होता, शरद पवार साहेबाचा मूळ पक्ष, त्या पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला किंवा पदाधिकाऱ्याला विश्वासात घेऊन एखादी मिटिंग किंवा असं कुठलंही नियोजन अगोदर केलं नाही. अगोदर गेले आणि नंतर हे निर्णय त्यांनी पदाधिकाऱ्यावर, कार्यकर्त्यावर लादला. तो पदाधिकारी आणि कार्यकर्त्याला पत्नी पडला नाही. त्याचेच फळं यांना या लोकसभेत दिसले आणि तीच परिस्थिती पुढे विधानसभेत सुद्धा तुम्हाला दिसून येईल.
बरं, बंगला हा सर्वांना माहीत आहे, कारण स्पेशली नाव घ्यायचं कारण नाही. आजपर्यंत तुम्हाला काय वाटते, पुसदचा विकास झाला का आणि नाही झाला तर विकास कोण करणार, याबाबत काय सांगू शकाल?
पुसदचा विकास केला नाही असं म्हणणार नाही, पण पाहिजे ज्या प्रमाणात त्यांना सत्ता मिळाली त्या प्रमाणात त्या विकासाचं मोल कमी आहे. ते मोल जास्तीत जास्त व्हायला पाहिजे होतं, जेवढा विकास ते व्हायला पाहिजे होता. आज तर दोन नाही, आपल्या इथे दोन दोन आमदार त्यांचे आहे, सत्ताधारी आहे ते बी, याचे वरपर्यंत संबंध आहे असे ते सांगतात नेहमी. परंतु अशी परिस्थिती असताना सुद्धा इथे जे ठोस कार्य व्हायला पाहिजे होते, आज जसं महापठाराचा आहे चाळीसगावचा प्रश्न, गेल्या म्हणजे जसं अस्तित्वात आली विधानसभा तेव्हापासून तसंच आहे. तसंच पुसद जिल्हा निर्मितीचा प्रश्न अधुरा आहे. असे जे महत्त्वाचे कार्य या ठिकाणी व्हायला पाहिजे होते, विकास कार्य, ते झाले नाही, म्हणून जनता ही नाराज आहे.
आज बघता दोन्ही आमदार करोडो अब्जो रुपयाचा फंड आणत आहे, पण त्याचा कुठेतरी वापर योग्य ठिकाणी होत नाही का असं आपल्याला वाटते का?
बरोबर आहे भाऊ. त्या फंड जे आणत आहेत, फंड आणतात, त्यांना फंड आणले, पण त्या फंडातनी ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी ते कामं होत नाही. त्यांना ज्या ठिकाणी योग्य वाटते किंवा त्या राजकीयदृष्ट्या जिथंही वाटते तिथंच ते करतात. पण खरोखर जी परिस्थिती गंभीर आहे त्या ठिकाणी जर विकासाचा निधी आणला तर ते जनतेला खरं फलित ठरेल.
बरं, परवाच्याच माझ्या पोस्टवर ययाती भाऊ नाईक यांची कमेंट आहे की पुसदला नाईक घराण्याशिवाय पर्याय नाही आहे, यावर काय बोलू शकाल?
नाईक घराणं हे गेल्या 50 वर्षापासून इथे सत्तेत आहे. नाईक घराण्यातली मनोहर भाऊनं जे काम केलं किंवा वसंतराव नाईक साहेबांनी जे कार्य केलं, सुधाकर भाऊंनी जे कार्य केलं, त्या कार्याची तुलना यांच्याशी होऊ शकत नाही. त्याच्यामुळं आज आमदार जे आहेत इंद्रनील नाईक यांचा कार्याच्या विकास कार्याच्या मोठ्या मोठ्या गोष्टी केल्या आणि तसं लोकांना प्रत्येक भरसभेत सांगतात, परंतु जे काम सांगितलं ते लगेच विसरून जातात. तुम्ही त्यांना किती 100 कामं सांगा होत म्हणते, पण प्रॅक्टिकली ते काम करत नाही. त्याच्यामुळे ही नाराजी त्यांच्याविषयी तयार झाली.
आज बहुचर्चेत हाही विषय निघत आहे की इंद्रनील नाईक जे आहेत आपल्या पुसदचे आमदार, हे मोजक्यात त्यांचे जे जवळचे काही 4-5 समर्थक आहेत त्यांनाच घेऊन चालत आहे आणि जे निष्ठावंत आधी जुने कार्यकर्ते जे मनोहर भाऊ सोबत वाढलेले आहेत त्यांना कुठेतरी डावलत आहे, याबद्दल काय सांगू शकाल?
बरोबर आहे ना. ग्रामीण भागातला असो की पुसद शहरातला विषय असो, ज्या लोकांची फळी मनोहर भाऊंनी तयार केली होती, मनोहर भाऊच्या कार्याची जी तुलना होती ती यांच्याशी होऊ शकत नाही. मनोहर भाऊ प्रत्येक कार्यातनी प्रत्येक त्या त्या भागाच्या शहरातला असो की ग्रामीणचा असो त्याला विश्वासात घेऊन त्या भागातलं काम करत होते. परंतु आमदाराचे सल्लागार चुकीचे आहे आणि आमदाराच्या वयाच्या हिशोबानं आमदाराला तेवढी समज नाही आहे, त्याच्यामुळेच ही परिस्थिती निर्माण झाली.
बरं, आणि माझा एक जिव्हाळ्याचा प्रश्न आणि पुसद तालुक्यातील मीही एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे. आपण 14 वर्ष पाणीपुरवठा विभागामध्ये घातले, पण आजही पाण्याचा प्रश्न तांत्रिकरित्या अडचणी येतो आणि किती 4-4 3-3 दिवस पाण्याचा प्रश्न, पाईपलाईन फुटली असे विविध कारणे देऊन प्रबलित जातो, याला कारण काय?
हे किरकोळ कारण असते. ते कारण त्या त्या टाईमला प्रत्येक वेळी कुठं ना कुठं तुटफूट कुठल्या कामात असो किंवा एखादं प्रेशर आलं ब्रँचला तर त्यावेळेस लिकेज होणं किंवा एखादी ब्रँच चोकअप होणं हे दैनंदिन याचा भाग झाला. परंतु भविष्याच्या हिशोबानं जी योजना आपण तयार केली आणि जी आज अस्तित्वात आली यालाही कालखंड गेला, आज ती योजना चालू झाली. धरणावरची पाईपलाईन असो किंवा पाण्याच्या टाक्या असो, नवीन योजना जी अंमलात आता जी अस्तित्वात येणार आहे ते ज्याची 68 कोटीची योजना, त्यालाही आम्हाला दीर्घकाळ लागला, 6-6 वर्षे त्याला बनवण्यात गेले, ती योजना आता मंजूर आली, ते सुद्धा अंमलात येईल. परंतु हे जे होत असताना या कामाच्या याच्यातनी काही ना काही तांत्रिक बाबी किंवा टेक्निकली जी अस्तित्वात योजना आहे त्यातसुद्धा ते काही ना काही अडचणी येत असतात. हे एक रेग्युलर भाग झाला की ज्या अडचणी आपण आयुष्यभरही सुद्धा कुठं ना कुठं काही केलं तर होत राहणार. परंतु पुसद शहराला जे काही पाण्याची सुविधा उपलब्ध आहे अशी सुविधा इतर जवळपास कुठल्याही तालुका प्लेसला किंवा जिल्हा लेवलला सुद्धा नाही. आज यवतमाळचंच उदाहरण घ्या, एवढाला मोठमोठ्या योजना त्याच्या आजही विस्कळीत झालेल्या आहेत, ते आजही पूर्ण होऊ शकत नाही, अशा परिस्थिती आहे. पण त्या तुलनेत पुसद हे शहर असं आहे पाण्याच्या बाबतीत की त्या पाण्याची सुविधा पुसद शहराएवढी आजूबाजूला या विदर्भात सुद्धा नाही आहे.
बरं, आठवा प्रश्न घेऊन मी तुमची रजा घेतो. काय वाटते, भविष्याचे आमदार म्हणून आपण व्यक्तिगत किंवा पक्षांतरण करून कोणाचा चेहरा बघसाल आणि कोण यायला पाहिजे, जेणेकरून पुसदचे आज सर्वप्रती आज गार्डन बी अवेलेबल नाही आहे पुसदला लहान मुलांना खेळायला. महत्त्वाचा प्रश्न रेल्वे येणार येणार हा सुद्धा प्रश्न प्रलंबित आहे. त्यानंतर आज पुसदचे बरेचसे आपल्या तालुक्यातील लोक बाहेरगावी पुण्यासारख्या ठिकाणी जॉबला जातात, ती MIDC बंद आहे, सुतगिरणी चालू सुतगिरणी ही सुद्धा बंद आहे, वसंत गार्डनचा विषय आहे. हे सॉल्व्ह करण्यासाठी असा कोणता चेहरा आपल्या मनात आहे किंवा कुठल्या पक्षाकडून त्यांनी देण्यात यावा, यावर काय सांगू शकाल?
हे प्रश्न एकत्रित झाला, परंतु याचे भाग दोन आहेत. एक आमदाराच्या संबंधित आहे आणि एक खासदाराच्या संबंधित आहे. गेल्या 25 वर्षाच्या टर्ममध्ये जे काम व्हायला पाहिजे होतं ते खासदार भावना गवळी यांच्याकडून झालेलं नाही आहे. त्याच्यामुळं आता संजय देशमुख आले तर ते पुढे काहीतरी करतील. मग ते MIDCचा प्रश्न असो, रेल्वेचा प्रश्न असो की जे त्यांच्या संबंधित आहे, परंतु आमदाराच्या संबंधितले जे प्रश्न आहे त्या आमदाराच्या संबंधितले जे प्रश्न तुम्ही विचारला तर इथे कोण असायला पाहिजे, तर आज हे सांगू शकत नाही, पण उद्या हे आज या पक्षात आहे, उद्या यांना जर यांचं बरोबर तिथे जुगाड जमलं नाही तर परत या पक्षात येऊ शकते. त्याच्यामुळं आपण आज त्यांच्याविषयी सांगू शकत नाही. जोपर्यंत उमेदवार ठरत नाही किंवा यांचं पक्षाचे तिकिटाचं ठरत नाही तोपर्यंत आपण कोण विकास करेल किंवा कोणता उमेदवार योग्य आहे हे आपण आज सांगू शकत नाही.
चला, तुम्ही एक प्रश्न मला उत्तर दिलं म्हणून मी पुन्हा एकदा विचारतो तुम्हाला, पुसदचे आमदार अजित गटात गेले, हे स्वतःच्या स्वार्थासाठी गेले?
हो हो, हे खरी गोष्ट आहे. विकासासाठी गेले असते तर सर्वांना विचारात घेऊन गेले असते, पण हे स्वतः स्वहितासाठी गेल्यामुळेच ही परिस्थिती निर्माण झाली.
धन्यवाद.
महापंचनामा न्यूज आज पुसद शहरात नव्हे तर ग्रामीण भागात सुद्धा चांगल्यात चांगल्या प्रकारे चर्चेला येणारं हे न्यूज चॅनल झालं आणि जे डिबेट, जे बाईट घेतात, प्रत्येकाचे प्रत्येक प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून जवळपास चांगल्या पद्धतीने सुरू आहे. आणि महापंचनामा न्यूज मी एकंदर कुठेही गेलो आपण तर चर्चेला सर्वात चांगलं चॅनल म्हणून जवळपास लोक महापंचनामा न्यूजबद्दल लोक मत व्यक्त करतात.